शस्त्र धुडकावलं नाही, तर ते नष्ट करण्याचा प्रयत्न करून त्यानं भलतंच काहीतरी सुचवलंय. काय कान्होजी काका?
हम्म.
विश्वास गोपीनाथ काकांना म्हणाव खानाचा पुरता अंदाज घेऊन मगच पुढची योजना करावी.
जी राजू. वय जी.
आता या खेळाचे पुढचे सगळे फासे गोपीनाथ काकांच्या हाती आहेत.
स्वामी, इतक्या तातडीने येण्याचा निरोप धाडलात. आपली प्रकृती तर ठीक आहे ना?
आमची प्रकृती ठीक आहे पंत, पण आता शत्रूची प्रकृती बिघडवण्याची वेळ आलेली आहे.
मी समजलो नाही महाराज.
स्वराज्य संकटात आहे आपण जाणताच. या शत्रूला हर प्रयत्ने मारायचं आहे.
ते खरंय महाराज, पण यात आमचं प्रयोजन?
आयुर्वेद.